भगवंता तुझ्यासाठी शब्द, तुझ्यासाठी स्पर्श. भगवंता राजर्षी योग मिळणार. राजर्षी योग वैभवाचा आहे, भिकारी नाही राहायचं आहे. सध्याचा येणारा काळ राजर्षी योगाचा आहे, कोणी भिकारी नाही. मग काय भगवंता तू जिथे प्रगट झाला ज्या शरीरात, त्याला नको का सुखात राहणं? तू ज्या शरीरामध्ये आहे त्याला गादी पाहिजे की नाही? पण तू असं बा, मी बसणार ह्या असं म्हणलं की गेलं. मी आणि तू दोन शब्द आले की खतम. काय आलं पाहिजे? फक्त तुझ्यासाठी. हा भाव असेल तर काही नाही. भगवंतासाठी शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. भगवंता हापूस आंबा रत्नागिरीहून आलाय, तुला नैवेद्य दाखवत आहे आणि मी फक्त खूप खातो नाही म्हणायचं, आपण म्हणायचं त्याचा प्रसाद म्हणून चाकतोय, बाकी तुझ्या करता. रस, गंध, इच्छा करणं निंदनीय नाही, ती वंदनीय आहे. परमेश्वरासाठी काहीही मागा, वंदनीय. मी तुझाच आहे, हा मग ठीक आहे. तू माझ्यासाठी हे कर म्हणलं की संपलं, अध्याय संपला. जगत की कामना, जगताची कामना निंदनीय आहे. जगताच्या वस्तू मागू नका. हा कॅसेट मागायचे जे 3 इडियट्स पिक्चर पाहायचा म्हणून भगवंता DVD नाही, dnyaneshwari चं pravachan ऐकायचं ज्यामुळे मला मधुरा भक्ती प्रगट होईल म्हणून DVD पाहिजे. हा चालतं. काय पाहिजे? पहा, जगतामधील वस्तू विषय भगवंत रूप पाहणे. मग जगतामधल्या प्रत्येक वस्तूमध्ये आपण जातो. खरं म्हणजे जगतातलं वागणं, पाहणं, बोलणं पाप आहे, परंतु भगवंत रूप पाहणं हे कुठे बसतं? झाडाकडे पाहणं, कुत्र्याकडे पाहणं, वाईट गोष्टीकडे पाहणं, वाईट माणसाकडे पाहणं, कुठल्याही माणसाकडे पाहणं, त्यांच्याशी बोलणं, चालणं, धंदा करणं, तसं निंदनीय आहे, पण भगवंत रूप त्याच्यामध्ये पाहणं, मी काय म्हणलं, त्याच्यात भगवंत शोधा. ग्राहकाला त्याच्यात भगवंत रूप शोधा. याच्यात काय वैशिष्ट्य हो भगवंताचं? एखादा माणूस उदार असतो, भावच करत नाही, तुम्ही सांगितलं देतो, त्याच्याजवळ भगवंताची उदारता आहे, म्हणून प्रणाम केला पाहिजे ते, अरे आपण नाही आहेत तसे. एखादा माणूस दयाळू असू शकतो, एखादा म्हणजे असे काही प्रत्येकाकडे काही एखादा तर चांगला गुण असेल ना, कोणता आहे? एखादा गोड मधुर बोलण्यात असेल, गोड बोलत असेल, अरे याच्यात हा गुण आहे परमात्म्याचा, त्याच्यात परमात्म्याचा गुण शोधा, परमात्म्याचं रूप शोधा. एखादा सुंदर असेल, अरे सौंदर्य प्रभूंनी थोडं दिलं याला, भगवंता तू याच्या रूपात सुंदर रूप घेऊन आलास. भगवंताचं रूप शोधा, भगवंताचं गुण शोधा, भगवंताचे सद्गुण शोधा, भगवंताच्या शक्ती शोधा. तो गोड त्याचं प्रवचन झालं, मधुर प्रवचन झालं, प्रकर्षाने प्रवचन झालं. अरे भगवंता तुझीच रसधार वाहते, ब्रह्मरस तुझा वाहतोय. लक्षात घ्या, हे आता भगवंताचं रूप पाहिलं माणसात, गिऱ्हाईकात, धंद्यात, याच्यात त्याच्यात, न निंदनीय न वंदनीय. हे निंदनीय नाही, वंदनीय नाही, पण साधनामय आहे. कारण व्यवहाराच्या मायावी जगतातून जायचं असेल तर प्रत्येक काम, प्रत्येक कर्म, प्रत्येक पाहणं, इंद्रियामधलं ऐकणं, चालणं, बोलणं, व्यवहारी जगताशी संबंधित वस्तू विषयांशी येत असताना साधनामय झालं पाहिजे, भगवंतमय झालं पाहिजे. लक्षात घ्या काय म्हटलं. त्याच्यातनं भगवंत कसा दिस, क्षणाक्षणाला आठव झाला पाहिजे भगवंता. एक सुंदर पक्षी दिसला, किती सुंदर रूप आहे, भगवंतानी याला स्वतःचं सौंदर्य टाकलंय थोडंसं त्याच्यात. भगवंतानी फलाना गुण याच्यामध्ये जास्त दिला आहे. कोणात आध्यात्मिक शक्ती, आणि भगवंतानी स्वतःची शक्ती ओतली याच्यात. हा भगवंत रूप होतोय असं सारखं वाटलं पाहिजे बा. पिक्चरमध्ये गेलो, जाऊ नका कोण म्हणलं नाही. मला काही केलं का तुम्ही हॉटेलमध्ये जाता पिक्चर, हा त्यांचं एक असं असतं, पिक्चर यांनी पाहू नये, हॉटेलमध्ये जाऊ नये, कपडे तर घालूच नाहीत.
अंडरवेअर बनेन असली तर अजून चांगला, काहीच राहू नये. एखादा धार्मिक म्हणजे फटीचरच असं नाही. पिक्चरमध्ये जर गेलं, सुंदर रूपाची नटी दिसली, अरे राधा किती सुंदर असेल, अशीच असेल ना, इतकं सौंदर्य थोडं भरलंय ईश्वराने, त्यांना गुण दिलाय, त्याला प्रणाम. ती प्रेम दाखवत असेल, असंच प्रेम असेल नाही. पहा ना त्याच्यात झाकी पहा, राधेची पहा, गोपिकांची पहा, कृष्णाची पहा, एखाद्या गोपबालाची पहा, एखाद्या संताची पहा. चांगलं चारित्र्य दाखवलं, चरित्र दाखवलं, अरे असं झालं पाहिजे. भगवंत सारखा आठवावा. लक्षात घ्या, बाह्य जगत, पण जगतामधील वस्तू विषय भगवंत रूप पाहणे साधनामय झालं पाहिजे. शुकाचार्यांनी कुब्जाच्या प्रेमाला, पतिरूप प्रेमाला चांगले म्हटले. कुब्जा माहिती, कुबडी, कुब्जा म्हणजे एक कुबडी बाई अशी वाकून चालणारी. भगवान कृष्ण गोकुळातून पहिल्यांदा मथुरेमध्ये आले, गोपबाल सगळे बरोबर, ड्रेस तिकडचेच होते. आता राजाच्या दरबारी जायचंय, बोलवलेलं आहे. एका धोब्याला सटकवलं, त्याचे कपडे घातले, सगळे चांगले चांगले कपडे येणार होते, सगळे अंगावर घाला रे म्हणले, आपल्याला राजाच्या दरबारात जायचंय. आणि आपले कपडे फेकून दिले आणि चांगले राजशाही वैभवातले कपडे त्या त्या लोकांचे घालून टाकले. ज्याला जसा ड्रेस येईल, जसं आपण काश्मीरला गेलो की ते बूट आणि कोट घालावा लागतो ना, आपापल्या उंचीप्रमाणे साईजप्रमाणे ते घालायचं असतं, तसे घातले. आणि रस्त्यात कुब्जा भेटली. अगोदरच कृष्ण कथा ऐकल्यामुळे ह्या सगळ्या मथुरेच्या ललना त्याला पाहण्याकरता आसुसलेल्या होत्या, सडकीवर यायला लागल्या. कृष्ण कोण आहे, कृष्ण कोण आहे, कृष्ण, ज्यांच्या कथा आपण ऐकतो, याच्या लीला ऐकतो, हे गर्दी. ही चंदनाची वाटी घेऊन रोज चंदन घासायची, महाराज कंसाला असं चंदन लावायला ती घेऊन जायची. अशी चालली. भगवान कृष्ण म्हणतात, रस्त्यात ती भेटली. हे सुंदरी, आता ती सुंदर नव्हती तशी कुरूप, नंबर 2 कुबडी. आता तिला इन्सल्टिंग वाटलं.
ती म्हणाली, आता याचं सौंदर्य पाहिल्यानंतर ती म्हणाली, इतका सुंदर बालक तू आहेस आणि माझी टिंगल करतोयस, तू मला सुंदरी म्हणालास, माझी टिंगल नाही. कृष्ण म्हणाले, मी शब्द फेकलाय, तू सुंदरीच राहणार. मी सुंदर म्हणालो ना, तुला सुंदर झालं पाहिजे. आणि मग एक लात मारली अशी कमरेवर की ती नीटच झाली. नीट झाली की एकदम सौंदर्य प्रगटलं तिच्यामध्ये, तरुण रूपच प्रगटलं. मथुरा तिथेच अवाक झाली. मी सुंदर म्हटलंय, तिनं सुंदर झालंच पाहिजे भगवंताचं. ती कुब्जा, शुकाचार्यांनी कुब्जाच्या तिनं पतिरूपच मानलं भगवंताला. तिचा पती होता. आणि शुकाचार्य ज्यांनी लग्न केलेलं नाहीये, जे संन्यासी आहेत, व्यासांचे पुत्र, त्यांनी तिच्या प्रेमाला योग्य म्हटलंय. लक्षात घ्या, कारण भगवंताशी कांता भावानी देखील प्रेम करणं निंदनीय नाही. कोणाला वाटत असेल भगवंताला कांतरूपाने कसं बसावं, पुढे येईल तो विषय हळूहळू. म्हणून तिनं पती मांडलं कृष्णाला, म्हणजे लगेच मागे नाही लागली तुम्ही लग्न करू असं नाही, मनोभावे पती. दुराराध्यम समाराध्यम विष्णुं सर्वेश्वरेश्वरम यो व्रणिते मनोग्राह्यम सत्वात् कुमणीशशो. भागवत 10वा अध्याय. दुराराध्यम समाराध्य विष्णुं सर्वेश्वरेश्वरम यो वर्णिते मनोग्राह्यम सत्वात् कुमणिशेषो. यो व्रणिते मनोग्राह्यम म्हणजे माईक जगातल्या सामानामध्ये कामना जर ठेवली त्याला कुमनिशो घोर निंदनीय म्हटले आहे. परमेश्वरासाठी पूजा अर्चा तुमच्या वासना माईक वस्तू ताब्यात घेण्याकरिता जर करत असाल, तशी जर कामना ठेवली तर घोर निंदनीय म्हटलंय. त्याच्यानं पाप निर्माण होणार आहे, निंदा करण्यासारखं आहे.
दुराराध्यम समाराध्यम विष्णुं सर्वेश्वरेश्वरम यो वर्णिते मनोग्राह्यम सत्वात कुमनिशेषो. व्रणिते मनोग्राह्यम म्हणजे माईक जगातल्या वस्तूच्या विषयामध्ये, वस्तूमध्ये किंवा माणसामध्ये तुम्ही जर आसक्ती ठेवली, तुम्ही इच्छा ठेवली, हे मिळालं पाहिजे, कामना ठेवली, त्याला घोर निंदनीय म्हटले. हा परमेश्वरासाठी मला सगळं पाहिजे. परमेश्वरानं ही मुलगी दिली, परमेश्वरानं हे दिलं, पण आधी परमेश्वरावर अफाट प्रेम पाहिजे, मग आणा दोन आणि यांच्यावर पाहिजे. आपलं उलट आहे, परमेश्वरा ही तुझी आहे, मग कशाला मागतेस? ते पाहिल ना, द्यायचं न द्यायचं, पास कर ना. खरं सांगा, आपण म्हटलं का नाही पास कर, पास कर म्हटलं, ती परमेश्वराची नाही आहे, ती तुमची झाली. तो करील न करील तुम्ही कोण सांगणार आहे? ज्याची वस्तू असेल तो पाहिल. लक्षात घ्या भावना कशी असते. हा परमेश्वर तू मला यांना दिलं, यांचं संगोपन मला चांगलं केलं पाहिजे, म्हणून 12ने नाही 14ने 100% परमेश्वर आणि 1% त्यांच्यावर ते प्रेम दिलं गेलं पाहिजे. आपलं 100% यांच्यावर, 1% त्याच्यावर. परमेश्वरा तुझी मागू नको ना, मग ते पाहून घेईल. म्हणजे कसा फरक आहे आपल्या आपल्या बोलण्यात, वागण्यात, सगळं एक आहे. चालतो एकीकडे, बोलतो एकीकडे, पाहतो एकीकडे. राजा परीक्षिताला संशय शंका आली. तमेव परमात्मनं जार बुद्ध्यापि संगतः. भागवत 18वा अध्याय, नाही 10वा अध्याय. तमेव परमात्मनं जार बुद्ध्यापि संगता. भागवतमध्ये या श्लोकाला शुकाचार्याने परीक्षिताला सांगितलं काय की गोपिका, काही गोपिका जार भावाने भगवान कृष्णावर प्रेम करीत होत्या. जार म्हणजे सेक्स भावनेत, सेक्स करण्याच्या इच्छेनं प्रेरित होत्या. जार, जारिणी म्हणतो ना आपण, ती कुलट आहे, जारिणी आहे, म्हणजे अशा की भगवंताला माईक भावनेतनं पाहून आपली सेक्स इच्छा पूर्ण करण्याकरिता त्या इच्छेने प्रेरणा होत्या. पण आमचे तुकोबाराय म्हणतात, ऐशा गोपिका त्या कामातुरा नारी, कामातुरा म्हटलंय. ऐशा गोपिका त्या कामातुरा नारी, चित्त विहळते देखावया हारी, मीस पाणीयाचे करतील घरी, 12-16 मिळून परस्परी बो. ऐशा गोपिका त्या कामातुरा नारी, कामातुरा, काम भावना, सेक्स भावना उफाळून वर येते. हा श्लोक कोणालाही समजलेला नाही, न क्लेरिफिकेशन याचं कुठे आलंय. जे ह्या दोघा तिघा महापुरुषांनी केलं तेही अपूर्ण आहे. लक्षात घ्या, आपण क्लिअर करतोय ती गोष्ट. काहींनी असा प्रयत्न केला सांगण्याचा, हनुमानदासजी पोद्दारांनी, ते कामना तशी नव्हती जारिणी असा अर्थ नाहीये. त्यांनी कामभावनेनं प्रेरितच केलं नाही. अरे खुले आम शब्द दिला इथे भगवान व्यासानी, जारिणी, आणि शुकाचार्यांच्या तोंडी दिलाय पुन्हा, जे वैराग्याची मूर्ती आहे. शुकाचार्य आणि महावीरात यत्किंचित फरक नाही, तेही नंगधडंग आहेत शुकाचार्य. तर इथे आणि ते शुकाचार्य म्हणतात, राजा परीक्षिताला संशय आला. राजा परीक्षित हा थोडा मायावी जगातलाच होता ना. जार भावनेनी कृष्णावर प्रेम करणाऱ्या गोपिकांना जर कृष्णाने मोक्ष दिला असेल तर कृष्णाचं चारित्र्यावर शंका आली. दिल्या कसा जाऊ शकतो? माईक जगताची कामना केली गोपिकांनी आणि गोपिका तरुण गेल्या, असा किडा घुसला डोक्यात परीक्षिताच्या. किती सांगितलं तर जमणार नाही हे शुकाचार्यांनी ओळखलं की याला पूर्ण करायचंय आणि याच्या डोक्यात हा किडा घुसला. आता भगवंताचं प्रेम जर याचं कमी झालं तर हा मुक्त कसा व्हावा? आणि म्हणून सांगतो, रासक्रीडा मला जे वाटत होती की रासक्रीडेचं वर्णन फार कमी आलं म्हणून कोणी रासक्रीडेवर बोलत नाही, कारण 8-10 श्लोकच भागवतमध्ये आहेत रासक्रीडेंचे. मी कदाचित रासक्रीडा येईल त्यावेळेस सांगेल. का सांगितलं नाही शुकाचार्यांनी? कारण याच्या डोक्यात किडा वळवळला की तो भगवान कसा, त्याच्या चारित्र्यावर शंका.